नांदेडमधून एक महत्त्वाची बातमी आहे. नगर परिषद निवडणूक 2025च्या तोंडावर मतदानाचा दिवस जवळ येत असतानाच भोकरमध्ये प्रभाग क्रमांक 3 मध्ये निवडणुकीचं वातावरण तापलेलं दिसतंय. विविध पक्षांनी प्रचार मोहीम वेगानं पुढे नेली आहे. मतदारांचा प्रतिसाद पाहण्यासाठी नेत्यांची धावपळ वाढली आहे. भारतीय जनता पार्टीकडून प्रभाग क्रमांक 3 साठी आरती गणेश यशवंतकर या अधिकृत उमेदवार म्हणून रिंगणात आहेत. प्रचार दौऱ्यादरम्यान त्यांनी मतदारांशी संवाद साधत त्यांच्या प्रभागाच्या विकासासाठी ठोस योजना मांडल्यात. तसंच आगामी मतदानात मोठ्या संख्येनं सहभागी होण्याचं आवाहनही त्यांनी नागरिकांना केलंय. स्थानिकांमध्येही निवडणुकांबाबत उत्सुकता वाढली आहे. प्रभागात अनेक ठिकाणी चर्चा रंगत आहेत. प्रभागातील वातावरणामुळे अंतिम टप्प्यातील प्रचार आणखी जोरदार होतोय. माझ्यासह माझे भारतीय जनता पार्टीचे सर्व उमेदवार आणि नगराध्यक्ष पदाचे उमेदवार भगवानराव दंडवे यांना प्रचंड मतांनी विजयी करून विकास रथ पुढे सुरू ठेवण्यासाठी विकासाला मत द्या अशी साथ त्यांनी मतदारांना घातली आहे. देशात आणि राज्यात आमची सत्ता आहे, भोकर शहरातही आमचीच, म्हणजे भारतीय जनता पार्टीची सत्ता आली तर या शहरातील चेहरा मोहरा बदलेल, सर्वांगीण विकास आम्ही निश्चित करू असं आश्वासन त्यांनी दिलंय. या बातमीचा आढावा घेतलाय प्रतिनिधी गंगाधर पडवळे यांनी.
माझं नाव आरती गणेश यशवंतकर. मी प्रभाग क्रमांक 3ची उमेदवार आहे. माझी निशाणी कमळ आहे. वर मला मतदान करून विजय करावा. मला व माझ्या सगळ्यांना सहकार्य करा. मला व माझ्या सर्व उमेदवारांना विजय करा.